खटाव तालुक्यातील मुख्य गावामध्येही श्री भैरवनाथ देवाची यात्रा उत्साहात साजरी. खटाव तालुक्यातील वडूज परिसरातील बोंबाळे, तडवळे, गोपूज, वाकेश्वर, डाळमोडी, निमसोड व उंचीठाणे या गावात श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरीची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. या सर्वच गावांमध्ये दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत श्री भैरवनाथ देवाची व माता जोगेश्वरीची यात्रा भरवण्यात येत आहे. या चार दिवसाच्या कालावधीमध्ये देवाच्या हळदी, लग्न समारंभ, देवाची घोड्यावरून व पालखीतून मिरवणूक सर्व गावांमधून काढली जाते. तसेच कुस्त्यांचे जंगी मैदानही भरवले जाते. बोंबाळे, भाग्यनगर या गावामध्ये दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या चार दिवसात भव्य अशा भैरवनाथ देवाच्या यात्रेचे नियोजन केले आहे. दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते पाच भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन हे आयुष ब्लड बँक वडूज यांच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. सायंकाळी सहा ते नऊ हळदीचा कार्यक्रम व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये डान्स स्पर्धेचे आयोजन केले आहे. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देवाच्या लग्न समारंभ व रात्री जल्लोष ऑर्केस्ट्रा पुणे यांच्या करमणुकीचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते चार मानाचे बगाड व भव्य अशा रथोत्सवाचे नियोजन केले आहे. रथमार्गामध्ये भव्य अशी रांगोळी साकारलेली आहे. रथापुढे घोडे वाजंत्री, डीजे यांचा ताफा असेल. सायंकाळी चार वाजता श्रींचा पालखी सोहळा व छबिना, रात्री नऊ वाजता ऑर्केस्ट्रा सारंग कोल्हापूरकर यांच्या करमणुकीचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुस्त्यांचे भव्य असे जंगी मैदान भरणार आहे. दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाप्रसाद होऊन यात्रेची सांगता होणार आहे. तसेच जवळ असलेल्या निमसोड गावामध्ये श्री सोनार सिद्ध व माता जोगेश्वरीचा वार्षिक रथोत्सव साजरा झाला. दुपारी तीन वाजता श्री रणजित देशमुख व श्री नंदकुमार मोरे या मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रथाचे पूजन करण्यात आले व नंतर सोनारसिद्ध देवाची रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रथापुढे फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. निमसोड येथील मोरे भाविकांचे कुळदैवत सोनारसिद्ध देव आहे. त्यामुळे मोरे भाऊ की सर्वजण एकत्र येऊन हा रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. तसेच वाकेश्वरमध्ये ही श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य अशा डान्स स्पर्धेचे आयोजन केले आहे. पहिले बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न, दुसरे बक्षीस तीन हजार तीनशे तेहतीस, तिसरे बक्षीस दोन हजार दोनशे बावीस असे दिले जाणार आहे. तसेच तडवळे गावातही श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त कुस्त्यांच्या जंगी आखाडा यांचे नियोजन केले आहे. तसेच रात्री दोन ते तीन दिवस करमणुकीचे कार्यक्रम होणार आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.